मंडळी बघा आपल्याला दादा भेटलेत बघा, नयन कटेकर दादा पाहू शकता तुम्ही आज नेरे अड्ड्यावरती आलेले आहेत आणि त्यांचा नंदी सुद्धा आलाय बघा मंडळी, बच्च्याला घेऊन आलेत. तर मंडळी तुम्हाला बच्च्याची पण शर्यत तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मंडळी तुम्हाला आहे ना मी आपला नंदी सुद्धा दाखवणार आहे बच्चा. आत्ता जस्ट आपण पोहोचलेले, अर्धा तास झालेला आहे आणि दादाची पण भेट झालेली आहे आणि दादा आणि दादाला भेटून पण बरं वाटलं.
आताच भेट झाली.
आणि दादाचा चॅनल बघत असतो, मस्त मस्त की ब्लॉग असतात, डेली ब्लॉग,
आपले घरचे ब्लॉग असतात ना जास्त.
घरचे ब्लॉग असतात मंडळी, नक्कीच बघा तुम्ही जाऊन दादाच्या चॅनलला व्हिजिट करा. नयन कटेकर चॅनलचं नाव आहे.
जमले आता आपले शर्यत. धन्यवाद धन्यवाद.
मंडळी तुम्हाला शर्तींपासून हल्दींपासून फिराबिराचे सगळे ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला.
<laughs> सगळा बघायला भेटेल, मिक्स सगळा मिक्स बघायला भेटेल. आणि तुझ्या चॅनलचं नाव काय ना? ते Jeevan Harigram kar चॅनलचं नाव आहे दादाचे. त्याला सब सबस्क्राईब करा. भरपूर मेहनत घ्यावं लागते, सगळ्या अड्ड्यान फिरायला लागते, पूर्ण सगळं बैल लांब लांब असतात, सगळ्यांना कव्हर करायला लागतात आणि भरपूर मेहनत करायला लागतंय. हे काय मला माहिती आहे, मी पण ब्लॉगर आहे म्हणून मला माहिती आहे. मी पण भरपूर फिरायचो, अजून फिरतोय, म्हणून सबस्क्राईब करा चॅनलला.
धन्यवाद दादा,
मेहनत करून सर्वांचं बैल म्हणजे कॅमेऱ्यात कैद करून आणि सर्वांचं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत सर्व युट्यूबर. आधी भरपूर युट्यूबर आलेले आहेत मार्केटमध्ये, नवीन नवीन कॉम्पिटिशन वाढलेले आहे आता.
धन्यवाद दादा.
ओके.
मंडळी बघा समोर तुम्ही पाहू शकतात आपला महादेवाचा नंदी, आपल्या शेठ लोकांचाच नंदी आहे मंडळी, पाहू शकतात तुम्ही. खूप मंडळी आज अग्रेसिव्ह झालाय बघा, पाहू शकतात तुम्ही. दुंद्रे पनवेल आकाश उसाटकर दुंद्रे पनवेल यांचा बलमा आलाय बघा मंडळी, पाहू शकतात आज नेरे फाटीवरती. बघा मागे तुम्ही पाहिलंच असेल मंडळी, आपल्या बलमांनी खूप मोठी गाडीला पराभव केला होता. एवढी ताकद ठेवतो मंडळी आपला नंदी. सध्या मंडळी पाहू शकता तुम्ही शांत आहे, जेव्हा मैदानामध्ये जातो ना तेव्हा एकदम अग्रेसिव्ह होऊन जातो आणि गुलाल घेतो मंडळी. आणि आपले शेठ लोक इथं बसलेले आहेत बघा, सध्या आराम करीत आहेत ते पण. दादा आज झालं काय काय नियोजन वगैरे काय?
आहे नियोजन, आता बघू आता.
ओके मंडळी बघा तुम्हाला शर्यत तर पाहायलाच भेटेल, दादांनी सांगितलेलं नियोजन वगैरे झालेलं आहे, नंतर भेटू दादा.
नंतर गाडी झाल्या.
ओके मंडळी पाहू शकतात समोरच बघा महादेवाचं नंदी पाहू शकतात, बागड आहे, बागडला आणलाय मंडळी. आणि याचं नाव काय नवीन खरेदी मंडळी, महबूबला आणलाय बघा. आपला इकडे बागड आहे आणि महबूब आणि दादा सुद्धा आहे तिकडे, अल्पेश दादा. दादा तुझं नाव काय? सूरज दादा.
बघा हे नंदी आहेत, पाहू शकतात. ते बघा समोर तुम्ही पाहू शकतात कोलीकोपर यांचा चिक्या फोर एक्स फोर एक्स सुद्धा आलाय बघा. नेऱ्या अड्ड्यावरती हजेरी लावले बघा, पाहू शकतात तुम्ही. बघा आता सध्या तर शांत आहे. झालं का दादा आज नियोजन काय
नियोजन झालं आहे, नाव द्यायचं आहे.
चाल? ओके मंडळी बघा आता थोड्या वेळात तर तुम्हाला शर्यत पाहायला भेटेल. नियोजन वगैरे झालेलं आहे बघा. चिके बैलाचे मालक आहेत four X four X Mukesh Naik दादा. बघा दादा आज काय नियोजन काय
आज नियोजन आहे व्यवस्थित आपलं.
व्यवस्थित आहे ना? खूप सारे
कोण बिंजोरला नाव जर ठेवला तर आपण देणार आहोत लगेच, कारण आपला त्या आपला फुल पॉवरमध्ये आहे सध्या, तर फुल फॉर्ममध्ये आहे.
ओके दादा, खूप सारे शुभेच्छा आहेत तुला. मंडळी बघा समोर तुम्हाला महादेवाचा नंदी दिसत असेल बघा, झिरो टू डबल वन पाहू शकतात. आज नेऱ्या अड्ड्यावरती आलाय बघा. सुंदर याचं नाव मंडळी. मंडळी बघा मलंगगडवरून हा महादेवाचा नंदी आलाय आज, पाहू शकतात तुम्ही. मंडळी पहिलाच आपण नंदी आजचा शूट केलेला आहे, नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल बघा. मंडळी बघा इथे नेऱ्या अड्ड्यावरती बघा महादेवाचं नंदी आलाय बघा. याचं नाव आहे साहेब्या, पाहू शकतात तुम्ही. पंचेचाळीस चौवेचाळीस बॉडीवरती नंबर आहे. कोणाच्या नावाने बोलत दादा?
आदई पनवेल.
मंडळी बघा आदईकरांचा पाहू शकतात तुम्ही, साहेबा आलेला आहे बघा. बस जवळून दाखवतो तुम्हाला. मंडळी बघा आता तुम्हाला चारही साईडची हा नंदी दाखवत आहे. आपल्याच मंडळी भागामधला नंदी आहे, आदईकरांचा मंडळी नंदी आहे, पाहू शकतात तुम्ही. बघा हा एक नंदी आहे, पाहू शकतात तुम्ही. काय नाव आहे आपल्या नंदीचं? मंडळी बघा नामचीन महादेवाचा नंदी आलाय बघा, गुगली. मंडळी गायकर ग्रुप करंजडेकर यांचा नंदी आहे गुगली. दादा नाव काय आपलं?
परेश गायकर.
मंडळी बघा दादाचं नाव परेश गायकर आहे. दादा तुमचं नाव काय?
गणेश गायकर.
गणेश गायकर दादा सुद्धा आलेत बघा, आणि त्यांचे सर्व मित्र परिवार सुद्धा आलेले आहे आज नेऱ्या अड्ड्यावरती.
हरिराम भुई. तुमचे नियोजन करंजाडे, गायकर ग्रुप करंजाडे.
मंडळी बघा पूर्ण नियोजन आहे, दादाच पाहतात. दादा हा गुगली कोणाच्या नावाने पळत आहे?
गायकर.
तुमचं नाव?
प्रसन्न गायकर ग्रुप करंजाडे.
ओके. आजचं नियोजन काय मग नेऱ्या अड्ड्यावरती झालंय का नियोजन?
नियोजन झालंय पण लपून आहे, गुप्त आहे.
ओके ओके.
ठीक आहे, नंतर आपण तुमच्याशी संपर्क साधू. खूप सारे बघा हे दादा लोक सर्व मित्र परिवार आहेत. मंडळी बघा समोर तुम्ही पाहू शकतात सेवन फाय सेवन झिरो हा नंदी पाहू शकतात तुम्ही. खूप जुना नंदी आहे, पाहू शकतात. विंदेनेवरून आलेला आहे बघा. नंदीचं नाव आहे बनशा. आज बघा मंडळी नेरे अड्ड्यावरती हजेरी दाखवलेली बघा, पाहू शकतात तुम्ही. हा बघा नंदी तुम्हाला दाखवतो बघा, खूप खूप जुना नंदी आहे मंडळी हा. दादा याचं नाव काय?
पोलीस
मंडळी बघा पोलीस महादेवच्या नंदीचं नाव आहे. दादा कुठल्या गावचा आहे या?
बोनवलेचा
मंडळी बघा बोनवलीवरून महादेवचं नंदी आलाय पोलीस. दादा कोणते कोणते नंदी घेऊन आलाय आज?
पोलिसांनी आजही उतरला हरण्या
मंडळी बघा दोन नंदी आहेत बघा, टोटल वाटते तीन नंदी आहेत मंडळी. पोलीस आणि इकडे आहे हरण्या. आज काय नेरे अड्ड्यावरती आलात तुम्ही, काय नियोजन? ओके झाले का? गाडी जमले का?
नाही जमले अजून.
जमली नाही. ओके चला, शर्तीसाठी तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. ठीक आहे दादा आहेत. दादा तुमची ओळख सांगा.
बैलाचे मालक आहे.
ओके मंडळी बघा महादेवाच्या नंदीचं नाव आहे पोलीस आणि दादाचं नाव आहे प्रवीण पाटील. दादा आज काय वाटतं तुम्हाला नेरे अड्ड्यावरती आलात? ओके, मैदान कसं वाटलं तुम्हाला?
पहिल्यांदा आता आता बघू, आता गेलो ना, आता गे- गेल्यावर समजेल आपल्याला कसं पाहिजे.
ओके, काय वाटतं आज गाडी क- कोणती पळणार आहे आज?
मग आता पहिले पोलीस या आपला हरण्याना बघायची गाडी पाहू पहिले आम्ही.
ओके ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मंडळी बघा महादेवच्या नदीचं नाव मोर्या आहे. कुठून आले दादा नंदी हा? मंडळी बघा ओवल्यावरून आलेला आहे. कोणाच्या नावाने पळत आहे?
आर्यन प्रकार गायकवाड.
मंडळी बघा आर्यन प्रकाश गायकवाड साहेबांच्या नावाने हा नंदी. ठीक आहे, thank you. मंडळी बघा दादांनी थोडी माहिती सांगितली, बरं वाटलं. अशाच माहिती भेटतात आपल्याला आणि आपण पुढे तुम्हाला दाखवत असतो. मामा या नंदीचं नाव काय? याचं नाव काय? या मंडळी बघा महादेवाचं नंदी दिसत असेल समोर, लक्ष नाव आहे. कुठला नंदी हा?
कल्याण
मंडळी बघा कल्याणवरून नंदी आलाय. कोणाच्या नावाने पळत आहे?
माहीत नाही.
ओके चला. मंडळी बघा समोर पाहू शकतात लक्ष आलंय बघा कल्याणवरून.
मंडळी याचं नाव आहे शेरा. बघा हा एक नंदी आहे शेरा आणि आणखीन एक नंदी दाखवतो, दोन नंदी. दादा याचं नाव काय? मंडळी बघा आज शे शेरा आणि सुलतान बैल आणलाय बघा. कुठच्या गावचे आहेत
यो म्हात्रेपाडा तो कुंभारली.
मंडळी? बघा हा म्हात्रेपाड्यावरून नंदी आलाय बघा आणि हा कु कुंभारलीवरून आणि त्यांचे मित्र परिवार सुद्धा आलेत बघा तिकडे. तुम्हाला दाखवतो बघा ह्यांचं मित्र परिवार. दादा आज आज कसं वाटतं तुम्हाला नेऱ्या अड्ड्यावरती आलाय? काय काय नियोजन आहे
नियोजन होता पण शर्यतच जमाना.
काय सांग?
नियोजन हो पण शर्यतच जमाना.
ओके, शर्यत नाही जमत का?
लय मोठे मोठे गाड्या इतराला येतात ना वासरा काही.
ओके, काय तुमच्या महादेवाच्या नंदींबद्दल सांगा थोडक्यात माहिती आम्हाला. कसं काय कार कारकिर्दी आहे त्यांची? किती किती गुलाल झाल्यात सीझनला?
किती तर काय नाही. या सीझनला झाले असतील वीस पंचवीस झाले असतील.
वीस पंचवीस. मैदान कसा वाटला तुम्हाला आज?
मैदान छान होता पण आम्हाला गाडी जमायला पाहिजे होती असा अंदाज होता.
तुमच्या मित्र परिवाराबद्दल काय सांगसाल? एवढे मित्र परिवार आले तुमच्यासोबत, त्यांचा किती सहकार्य आहे तुम्हाला?
त्यांचा खूप सारा सहकार्य आहे. ते असले आणता बी नाही ना.
आणि ही गाडी कोणाच्या नावाने पळत आहे दादा?
त्रिशा अल्पेश म्हात्रे आणि कुंभार लेवल्याचा असतो ना.
ओके, ठीक आहे. तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आणि तुमचं किमती वेळ देऊन आम्हाला माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद दादा. दोन नंदी आहेत बघा, तर इथे कोण नाही त्याच्यामुळे आपल्याला थोडी माहिती भेटणार नाही, तरी पण शूट करतो. तर तुम्हाला माहिती असेल नाव तर नक्कीच सांगा आपल्याला. बघा इथे समोरच नंदी दिसत असेल ना, अकुर्लीकरांचा सरपंच आलाय बघा, दादा आहे आपला. आणि तिकडे आपला भाचा पण आहे बघा, भाचा सुद्धा आलाय बघा. भाच्याला पण मंडळी मंडळी भाच्याला पण खूप बैलगाडी शर्तीचा नाद आहे. हरिग्राम गावातील भाचा आहे. आता रेडी होत आहे सरपंच आणि आपले बैलाचे मालक आहेत, सरपंच बैलाचे मालक.
भाई इसका नाम क्या है? अं, मंडळी बघा इथे वजीर आलाय बघा. तलोजा, तलोजा ना मंडळी बघा तलोजावरून वजीर आलाय बघा. अजून कोणतं कोणतं नंदी आहे मंडळी? बघा वजीर आणि हा पक्ष आहे वावापेठचा. दोन नंदी आहेत बघा इथे. आज आज क्या गाड़ी जमी है? क्या जमी है ना? शुभेच्छा है आपको ढेर सारे. याचं नाव काय? कुठून आलाय?
कोलवाडी पनवेल.
कोलवडीवर. कोणाच्या नावाने पळत आहे?
ओंकार जनार्दन आगलावे, कोलवाडी पनवेल.
ओके. आज अं, कोणते कोणते नंदी आहेत? कुठले कुठले नंदी घेऊन आलाय?
लक्षा आणि टिटवी.
ओके मंडळी बघा कोलवडीवरून नंदी आल्यात बघा, लक्षा आणि टिटवी. हे बघा घरची गाडी आहे ना? खूप साऱ्या शुभेच्छा. दादा याचं नाव काय? नंदीचं नाव काय तुमच्या? रायफल. आणि याचा रॉक. अं, कोणाच्या नावाने गाडी पळत आहे?
नीरव हेमंत भगत उसर.
कोणाच्या नावाने?
नीरव हेमंत भगत.
ओके. घरची गाडी आहे का आज? ठीक आहे, खूप सारे शुभेच्छा आहेत तुम्हाला. धन्यवाद दादा. मंडळी बघा अं, गुड्डू शेठ पटेल यांचा चिक्या आलाय बघा, पाहू शकतात तुम्ही. अं, विमानला ना आणला आज? ओके. मंडळी बघा फेरा काढला मथुर सोबत, त्याच्यामुळं नाही आणला, आज चिक्क्याला घेऊन आल्यात. ओके मंडळी बघा याच्यासोबत चिक्क्यासोबत अं, छोटा मथुर आहे. तुम्हाला शर्यत पाहायला भेटेल. आणि यांचा मित्र परिवार पाहू शकतात तुम्ही. दादा याचं नाव काय आहे? सुंदर. कुठल्या गावचा? मंडळी बघा दिगोडे गावावरून अं, सुंदर आलाय बघा. दादा आहे ते. दादा याचं नाव काय नंदीचं आपल्या? किसना. कोणाच्या नावाने पळत आहे?
कैलासवासी वसंत शेठ पाटील दिगोडे.
ओके. आज अं, काय नियोजन कसं काय? ओके, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. मंडळी बघा समोर तुम्हाला दिसत असेल तोंडरे पनवेल करांचा टेस्टर सुद्धा आलाय बघा आज अड्ड्यावरती, पाहू शकतात तुम्ही. टेस्टर टेस्टरला पाहू शकतात.
हा बघा टेस्टर मंडळी. मंडळी बघा आपल्या भागामधून नंदी आलाय बघा, चिंचवली गावचा. अ, नंदीचं नाव आहे मंडळी अ, बबल्या. अ, खासदार केसरी हा नंदी आहे मित्रांनो. आज नेरे अड्ड्यावरती आलेला आहे आणि मंडळी याची शर्यत सुद्धा जमलेली आहे, तर तुम्हाला पाहायला भेटेल. आता जस्ट आपण शूट घेतलेले आहे आणि तुम्हाला पण पाहायला भेटेल. हा नंदी बघा आता आता मस्त की बसलाय तो शांततेने. आणि दादा आहेत. दादा तुझं नाव काय? शर्यत जमले का? ओके मंडळी बघा शर्यत जमलेली आहे, तुम्हाला पाहायला भेटेल.